हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आर्यन यांनी पाठवला आहे. मी गेल्या तीन वर्षांपासून मुंबईत क्विक ॲपवर डिलिव्हरी करतो. दिवसा लोकांचा गोंधळ असतो, म्हणून मला नेहमी रात्रीची शिफ्ट आवडते. ट्रॅफिक जास्त नसते, आवाज नसतो आणि कधीकधी समोरून वाहणाऱ्या समुद्राच्या वाऱ्यात बाईक चालवताना मिळणारी ती शांतता एक वेगळीच असते. पण त्या रात्रीनंतर माझ्यासाठी शांतता हा शब्दच भयानक झाला. चौदा ऑगस्टची रात्र होती ती. साडे अकरा वाजले होते आणि मी माझी शेवटची डिलिव्हरी करत होतो. पाऊस नुकताच थांबला होता. रस्त्यावर अजूनही पाणी साचलेलं आणि रस्त्यांच्या दिव्याचा पिवळा प्रकाश त्या ओल्या डांबरावर चमकत होता. डिलिव्हरी होती बांद्रा वेस्टमधल्या एका छोट्या रेस्टॉरंटमधून आणि पत्ता दिसत होता Mount Mary Road, Bandra West. मी विचार केला, शेवटची डिलिव्हरी आहे आणि बांद्राचा भाग छान होईल आणि मग थेट घरी. पण त्या पत्त्याने सगळं बदललं. पावणे बारा झाले होते. मी माउंट मेरी रोडवर पोहोचलो. ती जागा मला ओळखीची होती. जुने बंगले, काही बंद फ्लॅट्स आणि थोडं पुढे चर्च. मुंबई झोपत नसली तरी रात्री त्या भागात फारसा वावर नसतो लोकांचा. गुगल मॅप्सने मला एका गल्लीत वळवलं. डावीकडे एक अरुंद रस्ता. त्या गल्लीत गेल्यावर मला एक जुनी बिल्डिंग दिसली, पण काहीतरी विचित्र वाटलं. बिल्डिंगच्या बाहेर बोर्ड होता, पण अर्धा निघालेला आणि गेटवर गंज चढलेला. कुठलाही सिक्युरिटी गार्ड नव्हता. मी हेल्मेट काढलं आणि डिलिव्हरी ॲपमध्ये अराइव्डवर क्लिक केलं. ॲप स्क्रीनवर लिहिलं होतं, call the customer on the arrival. सूचनेप्रमाणे मी नंबर डायल केला. तीन रिंग गेल्या आणि मग एका स्त्रीचा आवाज आला.
Yes, delivery?
हो, फूड डिलिव्हरी आहे. फ्लॅट नंबर तीनशे एक ना? ती काही क्षण शांत राहिली आणि मग म्हणाली,
Yes, come up.
फक्त एवढंच. ना धन्यवाद ना नाव विचारलं. मला थोडं विचित्र वाटलं, पण कधी कधी लोक झोपायच्या तयारीत असतात म्हणून मी जास्त विचार केला नाही. मी बाईक लॉक केली आणि चालत बिल्डिंगकडे गेलो. बिल्डिंगची लॉबी खूप जुनी होती. भिंतीवर जुनी पत्र चिकटलेली आणि कोपऱ्यात एक जुनी लिफ्ट, लोखंडी जाळीची. ती चालू आहे का हे कळेना, त्यामुळे मी जिना चढायचं ठरवलं. पहिल्या मजल्यावर जाताना मला एक दरवाजा अर्धवट उघडा दिसला. आतून टीव्हीचा पांढरा प्रकाश बाहेर येत होता, पण कोणताच आवाज नव्हता. जरा पुढे गेलो तेव्हा तो दरवाजा हळूच बंद झाला. मी थांबलो. वाऱ्याने असेल बहुतेक, मनात म्हटलं आणि पुढे गेलो. दुसऱ्या मजल्यावर आलो. हॉलवेमध्ये ट्यूबलाईट फ्लिकर करत होती. शांतता एवढी की माझ्या पावलांचा आवाज प्रतिध्वनीसारखा परत येत होता. मी तिसऱ्या मजल्यावर पोहोचलो. फ्लॅट नंबर तीनशे एक. दरवाजावर नावाची पाटी नव्हती, फक्त धुळीने झाकलेला तीनशे एकचा बोर्ड आणि खाली एक छोटंसं स्टिकर. कसलं होतं ते कळत नव्हतं. मी डोअरबेल वाजवली. आतून काही आवाज आला नाही, त्यामुळे काही सेकंद थांबून पुन्हा एकदा वाजवली. तसे आतून पावली ऐकू आली. दरवाजा हळूहळू उघडला. समोर एक स्त्री उभी होती. वय अंदाजे तीस ते पस्तीस. तपकिरी रंगाचा गाऊन आणि केस ओले, जणू आत्ता आंघोळ केली असावी. फूड डिलिव्हरी मॅम, मी म्हणालो. ती काही क्षण माझ्याकडे पाहत राहिली आणि मग म्हणाली, you R late. मी थोडं हसतच म्हणालो, सॉरी मॅम, पाऊस होता थोडा त्यामुळे. ती पुढे काहीच बोलली नाही, फक्त हात पुढे केला आणि पिशवी घेतली. मॅडम, पेमेंट ऑनलाईन आहे ना? मी विचारलं. त्यावर ती म्हणाली, हो झालं, आणि दरवाजा बंद करायला लागली. पण दरवाजा बंद होताना मला आतून काहीतरी दिसलं. सोफ्यावर कोणीतरी बसलं होतं, एखादा पुरुष, पण त्याचा चेहरा पूर्ण काळोखात होता आणि त्याच्या डोळ्यांत टीव्हीचा पांढरा प्रकाश तेवढाच काय तो परावर्तित होत होता. टीव्हीवर कोणताही व्हिडिओ नव्हता, फक्त स्टॅटिक व्हाईट नॉईस. पूर्वीच्या काळी डिश गेल्यावर जसा यायचा ना, अगदी तसा. दरवाजा बंद झाला. मी खाली उतरलो. बाहेर आलो तेव्हा सव्वा बारा झाले होते.
मी बाईकवर बसलो आणि ॲपमध्ये डिलिव्हर्डवर क्लिक करायला गेलो. पण ॲप अचानक फ्रीज झालं. स्क्रीनवर काहीच दिसेना. फोन बंद करून पुन्हा ऑन केला तरी स्क्रीनवर तेच अडकलेलं पेज. मी विचार केला की नेटवर्क प्रॉब्लेम असेल. थोडं पुढे गाडी काढली, मुख्य रस्त्यावर आलो आणि मग पुन्हा प्रयत्न केला. यावेळी ॲप उघडलं, पण डिलिव्हरी स्टेटस दाखवत होतं delivery pending, customer profile not found. काय? मी पुन्हा पत्ता तपासला. पत्ता तोच, फ्लॅट नंबर तीनशे एक, रेसिडेन्सी. पण नकाशात त्या बिल्डिंगचं लोकेशन गायब झालेलं. मी मागे वळून पाहिलं, ती गल्ली पूर्ण काळोखात होती. बिल्डिंगचा साईनबोर्ड जो काही वेळापूर्वी प्रकाशात दिसला होता, आता पूर्ण काळोखात बुडालेला. एकही लाईट नाही. माझ्या पाठीवरून थंड लहर गेली. मी फोनच्या कॅमेऱ्याने तिकडे फ्लॅश मारला, पण बिल्डिंग तिथे नव्हतीच. मी हादरलो. तोल जाऊन जवळजवळ खाली पडायचा राहिलो. सगळं स्वप्नवत वाटू लागलं. कसं शक्य आहे? मी डिलिव्हरी करून आलोय त्या बिल्डिंगमध्ये, पण आता ती बिल्डिंग, तो पत्ता आणि खास करून तो कस्टमर अस्तित्वात नाही असं दाखवते हे ॲप. बहुतेक काहीतरी तांत्रिक बिघाड आहे. उद्याच मॅनेजरशी बोलतो आणि टेक सपोर्टलाही विचारतो, काय गडबड आहे ते कळेल. त्या डिलिव्हरीनंतर मी थेट घरी निघून आलो. घरी पोहोचल्यावर मी फोन चार्जिंगला लावला आणि थेट झोपलो. मनात फक्त एकच विचार, कदाचित नेटवर्क गेलं असेल आणि नक्की ॲपचा काही बग असेल. पण आत कुठेतरी जाणवत होतं काहीतरी चुकलंय. सकाळी उठलो तेव्हा फोनवर तीन मिस्ड कॉल होते ॲप सपोर्टकडून. मी परत कॉल बॅक केला. त्या बाजूने एक मुलगी बोलली. तिचा आवाज अगदी प्रोफेशनल होता.
So you marked one delivery as completed, but the customer complained that they never received the food.
मी थबकलो. मॅडम, मी पर्सनली डिलिव्हरी दिली त्या बाईच्या हातात. ती काही वेळ शांत झाली, बहुतेक सिस्टीममध्ये चेक करत असावी. आणि मग ती म्हणाली,
Sir, are you sure about the address? Because we don't have any record of that location. That address doesn't exist in our database.
माझ्या अंगावर काटा आला. नाही नाही, मी स्वतः गेलो होतो तिथे. बिल्डिंग होती तीन मजली जुनी. दरवाजावर तीनशे एक लिहिलं होतं. मी त्या कस्टमर मॅडमशी फोनवर बोललो सुद्धा. त्यावर ती म्हणाली,
Sir, that call was routed through a system. The number registered on that order doesn't exist anymore. It's inactive since two thousand nineteen.
माझ्या हातातून फोन निसटायचाच बाकी होता. मी काहीच बोललो नाही. ती पुढे म्हणाली,
Anyways, sir, don't worry, we'll mark it as resolved.
आणि कॉल कट झाला.
मी तीन वर्षांपूर्वीची गोष्ट आठवण्याचा प्रयत्न केला. त्या रेस्टॉरंटचं नाव मी लगेच ॲपमध्ये सर्च केलं, पण लिस्टमध्ये ते रेस्टॉरंटच नव्हतं. मी गुगल केलं आणि रिझल्ट्स पाहिले. ते रेस्टॉरंट परमनंटली क्लोज दाखवत होतं आणि खाली तारीख होती, closed since August two thousand nineteen. माझा श्वास अडकला. सगळं जुळायला लागलं होतं, पण चुकीच्या दिशेने. मी ठरवलं, परत तिथे जायचं, त्या पत्त्यावर, आणि जे काही आहे त्याचा सोक्षमोक्ष लावायचा. रात्री साडे दहा झाले होते. माझी शेवटची डिलिव्हरी संपवून मी पुन्हा बाईकवर बसलो. मनात भीती होती, पण त्यापेक्षा जास्त उत्सुकता. कदाचित मी काहीतरी चुकून पाहिलं असेल असं मी स्वतःला पटवून देत होतो. माउंट मेरी रोड जवळ आल्यावर पाऊस पुन्हा सुरू झाला. यावेळेस थोडा जोरात. त्याच गल्लीकडे वळलो जिथे ती रेसिडेन्सी बिल्डिंग होती. गल्लीत शिरताना पाहिलं तर एकही स्ट्रीट लाईट नव्हता. रस्त्यावर साचलेल्या पाण्यात माझ्या बाईकच्या टायरचा आवाज घुमत होता. पण जिथे बिल्डिंग होती तिथं आता रिकामा प्लॉट होता. मी सुन्न होऊन पाहतच राहिलो. फक्त मोडकळीस आलेला पाया आणि गंजलेलं गेट. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, Danger, structure demolished in twenty twenty. मी काही वेळ तिथेच उभा राहिलो. माझ्या डोळ्यांवर माझा विश्वास बसत नव्हता. ती बिल्डिंग मी कालच पाहिली होती आणि आज पाहतोय तर ती तीन वर्षांपूर्वी तोडली गेली असल्याचा बोर्ड. मी गाडी पार्क करून आत शिरलो. पावसामुळे सगळा चिखल झाला होता. मोडलेल्या विटा, लोखंडी सळ्या आणि पावसामुळे मातीचा वास. तिथं कोणीच नव्हतं, पण हवेत एक गारवा जाणवत होता. मी फोन काढला, गुगल मॅप्स उघडलं, लोकेशन सर्च केलं, पण त्यावर परमनंटली क्लोज्ड असा टॅग होता आणि लास्ट अपडेटची तारीख ऑगस्ट दोन हजार एकोणीस. मी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं. Hi, this is Aryan. मी काल इथे डिलिव्हरी केली होती, पण आज हे ठिकाण. माझं वाक्य पूर्ण व्हायच्या आत बॅटरी ड्रेन होऊन फोन स्विच ऑफ झाला. मी पुन्हा ऑन करायचा प्रयत्न केला, पण फोन पूर्ण डेड. जे काही घडत होतं ते खूप विचित्र होतं, कारण माझ्या फोनमध्ये पासष्ट टक्के बॅटरी शिल्लक होती आणि ड्रेन होऊन फोन स्विच ऑफ होण्यासारखं काहीच कारण नव्हतं. मी थरथर कापू लागलो. त्या शांततेत, पावसाच्या आवाजात अचानक माझ्या मागून एक आवाज आला, You are late again.
मी दचकून खाली पडलो. त्या भागात माझ्याशिवाय दुसरं कोणीही नव्हतं आणि तो आवाज अगदी माझ्या कानाजवळ आला होता. मी कसाबसा उठलो आणि पळत गेटच्या बाहेर आलो. बाईकवर बसलो आणि थेट मुख्य रस्त्यावर आलो. गाडीचा वेग वाढवला. जणू मागून काहीतरी येतंय असं वाटत होतं. माउंट मेरी रोडच्या शेवटी येऊन थांबलो तेव्हा माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी मागे पाहिलं तर ती गल्ली पुन्हा काळोखात होती. कसलाच आवाज नाही. मी थेट घरी निघून आलो. त्या रात्री झोप लागली नाही. पावसाचे थेंब खिडकीवर आपटत होते आणि माझ्या डोक्यात मात्र ते नोटिफिकेशन फिरत राहिलं. ना तो व्हिडिओ रेकॉर्ड झाला होता, ना त्या केलेल्या डिलिव्हरीचा एकही रेकॉर्ड. आजही मी नियमित डिलिव्हरी करतो, पण खास करून त्या भागातल्या ऑर्डर्स घेत नाही.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.